नमस्कार, आज आपण एक खूपच महत्त्वाची आणि उपयुक्त सरकारी योजना पाहणार आहोत. ती म्हणजे sukanya samriddhi yojana. ही योजना खास मुलींसाठी सुरू करण्यात आली असून तिचा उद्देश शिक्षणासाठी आणि लग्नासाठी आर्थिक सुरक्षा मिळवून देणं.
मुलींच्या
या योजनेचा फायदा प्रत्येक पालकाने घ्यावा म्हणून आज आपण तिची संपूर्ण माहिती घेणार आहोत.
आता या योजनेची वैशिष्ट्ये बघूया.
ही योजना फक्त मुलींसाठी आहे. मुलीचे वय 10 वर्षापर्यंत असताना तिच्या नावावर हे खाते उघडता येतं. हे खाते आई वडील किंवा कायदेशीर पालक उघडतात. एका मुलीसाठी एकच खाते उघडता येतं आणि एका कुटुंबात दोन मुलींसाठी हे खातं उघडता येतं.
ही योजना
पोस्ट ऑफिस किंवा काही राष्ट्रीय बँकांमध्ये उपलब्ध आहे. या योजनेत तुम्ही कमीत कमी ₹250 आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये एवढे दरवर्षी गुंतवू. 15 वर्षे पैसे भरायचे असतात, पण अकाउंटचं मॅच्युरिटी ही 21 वर्षांनी होते.
शकता.
ही रक्कम संपूर्णपणे मुलींच्या भविष्यासाठी सुरक्षित ठेवली जाते.
या योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे व्याजदर.
सध्या सुकन्या समृद्धी योजनेवर सरकार 7.6% इतका आकर्षक व्याजदर देते, जो इतर बचत योजनांपेक्षा जास्त आहे. या व्याजावर करही लागत नाही आणि ती रक्कम मोठ्या खर्चासाठी उपयोगी पडू शकते.
ही योजना
संपूर्णपणे करमुक्त आहे, म्हणजे तुम्ही गुंतवलेली रक्कम, मिळालेले व्याज आणि रक्कम तिन्हीवरही कुठलाही इन्कम टॅक्स लागत नाही.
मॅच्युरिटी टायमाला मिळणारी
तसेच तुम्ही सेक्शन 80C अंतर्गत 1.5 लाखपर्यंतचा टॅक्स बचत सुद्धा करू शकता.
मुलगी
18 वर्षाची झाल्यावर तिच्या उच्च शिक्षणासाठी काही रक्कम काढता येते, पण त्यासाठी संस्थेचा पुरावा द्यायला लागतो. 21 वर्षाची झाली की पूर्ण रक्कम काढून तिच्या लग्नासाठी किंवा इतर गरजांसाठी ती वापरता येते.
मुलगी एक सुकन्या योजनेमध्ये
काही नियम आहेत. वेळेवर पैसे न भरल्यास खाते बंद होऊ शकतं. परत सुरू करताना दंड भरावा लागू शकतो. मुलगी लग्न करताना तिचे वय किमान 18 असावं. हे नियम पाळल्यास तुम्हाला या योजनेचा पूर्णपणे लाभ मिळू शकतो.
तर मित्रांनो,
sukanya samriddhi yojana ही एक सुरक्षित, लाभदायक आणि भविष्यासाठी उपयोगी योजना आहे. पालकांनी आपल्या मुलींच्या भविष्यासाठी ही संधी सोडू नये.
आजच नजीकच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जाऊन
माहिती घ्या व सुकन्या योजनेचे खाते उघडा.
मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सर्व माहिती सामान्य जनतेसाठी दिली आहे. कृपया या योजनेसंबंधी सर्व माहिती वेबसाईट किंवा बँकेकडून खात्री करूनच गुंतवणूक करा.
अधिकृत आणि जाता जाता तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. मला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास आनंद होईल. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.